सातबारा हा माझ्या चुलत्याच्या नावावर आहे आणि त्यावर एक क्यू म्या असे लिहिले आहे, तर मी त्या जागेवर घर बांधू शकतो का? जागा ही एकोणीस गुंठे आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मिळकतीच्या उतार्यावर एकत्र कुटुंब मॅनेजर अशी नोंद आहे, म्हणजेच ती मिळकत एकत्र कुटुंबाची आहे. त्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये आपला आपलाही हिस्सा आहे का याची खात्री करून घ्या. ती खात्री करून घेण्यासाठी आपल्याला त्या मिळकतीमध्ये आपल्या वडिलांचा कितवा हिस्सा येतो हे पाहावे लागेल आणि वडिलांच्या हिस्स्यामध्ये आपला कितवा हिस्सा आहे हे पाहावे लागेल. परंतु आपला हिस्सा हा त्या मिळकतीमध्ये जर असला तरी त्या मिळकतीचे अद्याप वाटप झाले नाही, त्यामुळे नेमक्या दिशा कायम झालेल्या नाहीत. आपण त्या मिळकतीमध्ये एखाद्या बाजूला घर बांधले तर भविष्य काळामध्ये ते बांधलेले घर हे एकत्र कुटुंबाच्या उत्पन्नातून बांधलेले आहे असा वाद उपस्थित होऊ शकतो आणि आपण ते घर स्वतःच्या स्वखर्चातून बांधले याबाबतचे पुरावे जरी सादर केले तरी तेव्हा त्या मिळकतीचे वाटप होईल तेव्हा त्या वाटपामध्ये आपले घर ज्या विशिष्ट दिशेला आहे त्या ठिकाणचीच मिळकत आपल्याला वाटपामध्ये मिळेल याची खात्री नसते. कारण मिळकतीचे वाटप करीत असताना सरस निरसमानाने म्हणजेच हलके भारी क्षेत्र पाहून कमी जास्त प्रमाणामध्ये वाटप केले जाते. त्यामुळे एखादी मिळकत जर एखाद्या कुटुंबाची असेल तर त्याच्या वाटप झालेले नसेल तर त्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये आपल्याला घराचे बांधकाम करायचे असेल तर त्या मिळकतीच्या सर्व हिस्सा हा हिस्सेदारांचे लिखित स्वरूपामध्ये संमती घेणे आवश्यक आहे. अशा प्रकारची संमतीपत्र आपण नोटरीद्वारे दस्ताद्वारे सुद्धा करू शकतो आणि असा दस्त करीत असताना आपण त्यामध्ये हिस्से लिहावे की ही मिळकत एकत्र कुटुंबाची आहे, या मिळकतीचे अद्याप वाटप झालेले नाही, त्या मिळकतीमध्ये तुमचाही अमुक एवढा हिस्सा आहे, वाटप झालेल्या नसल्यामुळे दिशा ठरलेल्या नाहीत, परंतु आपण आपसात संमतीने तोंडी स्वरूपात वाटप करून घेतलेले आहे. या मिळकतीचे जेव्हा लिखित स्वरूपामध्ये वाटप होईल तेव्हा तुम्ही घर बांधकाम करत असलेली मिळकत ही दिशा व ते क्षेत्र आपापसात वाटपामध्ये तुमच्या हिस्सा देण्यास आम्ही तयार आहोत अशा प्रकारचा दस्त केल्यानंतर भविष्य काळामध्ये वाटप करायचे ठरल्यास आपसात संमतीने तोंडी स्वरूपामध्ये आपल्याला विशिष्ट दिशेची आपल्या हिश्श्याची मिळकत दिलेली आहे याबाबतचा कागदोपत्री पुरावा होतो. तसेच आपण ते घर स्वतः खर्च करून बांधलेले आहे याबाबतचाही पुरावा होतो. तर मित्रांनो, अद्याप तुम्ही जर आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.